नमस्कार, मी विनोद खोब्रागडे. आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण की ज्या अर्थी भद्रावती तालुक्यामध्ये Karnatakaemta कंपनी ही नियमबाह्य बेकायदेशीर काम करत आहे, कोळशाचे अवैध उत्खनन करीत आहे. तुम्ही हे पाहू शकता, हा सारा फेरफार आहे. 900 704 नंबरच्या 8/2/20लाच त्यांनी फेरफार घेतलेला आहे आणि 8/2/20लाच त्यांनी पास केलेले आहे. जर कंपनीच्या नावाने एका दिवसामध्ये पास केले जाते, एका दिवसात फेरफार घेतले जाते, तर सामान्य माणसांचे फेरफार 21 दिवस होऊन सुद्धा का होत नाही, हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचे उत्तर तहसीलदार, ADO, collector यांनी आजपर्यंत मला दिलेले नाही. त्यानंतर त्याच भद्रावती तालुक्यामध्ये बेलोरा येथील जे अरविंदो कंपनी आहे, त्यासुद्धा अरविंदो कंपनी हे तुम्ही पाहू शकता, फेरफार क्रमांक 936 आहे. 26/4/2022ला फेरफार घेतले आहे. 26/4/2022ला फेरफार एका दिवसात पास केलेले आहे. जर कंपनीचा फेरफार एका दिवसात पास होऊ शकते, तर सामान्य नागरिकांचं का नाही? तसेच जे चंद्रपूर जिल्ह्यातील जे जिवती तालुक्यामध्ये माणिकगड सिमेंट कंपनी मागील 42 वर्षापासून अवैध उत्खनन करीत आहे, त्या कंपनीच्या सुद्धा तिथल्या तहसीलदारांनी 1/2/21ला फेरफार घेतलेला आहे आणि 3/2/21ला म्हणजे 2 दिवसामध्येच ते फेरफार पास करून तो गावठाणासह ताबा कोसंबीच्या त्या माणिकगड सिमेंट कंपनीला दिला आहे. आणि हे सर्व अवैध काम करीत असल्यामुळे मी एक जबाबदार व जागृत नागरिक या नात्याने सर्व शेतकऱ्यांना घेऊन मी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे अपील दाखल केली आहे. आणि या अपीलमध्ये अपर जिल्हाधिकारी महोदय यांना सर्व तिन्ही कंपन्याला नोटीस बजावलेली आहे. नोटीस बजावून त्यांना उत्तर मागितले आहे. मागील 4 महिन्यापासून उत्तर दिले नाही. त्यामुळे आता 7 तारखेला आमची हिअरिंग होती. लास्ट त्यांना वॉर्निंग दिलं होतं. मात्र माननीय अपर जिल्हाधिकारी महोदय यांच्या मुलांचे काही ऑपरेशन असल्यामुळे ती तारीख होऊ शकली नाही. आणि आता ही सर्व सुनावणी आमची 14 तारखेला 14/10ला ही सुनावणी होणार आहे. त्यामुळे हा सर्व विषय माननीय शासन प्रशासनापर्यंत पोहोचवायला पाहिजे की जर कंपनीचे काम एका दिवसामध्ये फेरफार होत असेल, तर सामान्य नागरिकांचे जर ते आता एक नुकताच एक आमचा परशुराम मेश्राम नावाच्या व्यक्ती मरण पावला, त्यांच्या कोर्टाचा आदेश असताना 10 वर्षापासून तिथल्या तहसीलदार ADOने फेरफार घेतले नाही. म्हणजे एकीकडे तुम्ही कोर्टाचे आदेश असताना फेरफार करत नाही आणि दुसरीकडे कुठलाही आदेश नसताना एका दिवसामध्ये कंपनीचा फेरफार घेतात, याची सुद्धा सखोल चौकशी करण्यात यावी. आणि या तिन्ही गावाच्या बरान मोकासा, बेलोरा आणि कोसंबी या गावाचे रिहेबिलिटेशन व्हावे, रिसेटलमेंट व्हावे, त्यांना योग्य मोबदला भेटावा आणि जे अधिकारी याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी, अशी मी मागणी आज पत्रकार परिषदेमधून करीत आहे. Thank you.
एक मिनिट, हे फेरफार करण्याची प्रक्रिया.
फेरफार, मी एक जबाबदार तलाठी असल्यामुळे फेरफारची प्रक्रिया असं असते की एखाद्या व्यक्तीने जर एखादा अर्ज दिला असता त्या अर्जाची शहानिशा करून त्याला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 149 नुसार नोटीस दिल्या जाते. त्यानंतर 150 नुसार नोटीस दिल्या जाते. कोणाचे आक्षेप जर नसेल तर 15 दिवस वाट बघितल्या जाते आणि 15 दिवसामध्ये जर कोणाचे आक्षेप नसेल तर मंडळ अधिकारी ते फेरफार पास केले जाते. अशी फेरफारची प्रक्रिया असताना या प्रकरणामध्ये कंपन्याच्या याच्यामध्ये कुठल्याही महसूल अधिकाऱ्याचा आदेश निर्देश नसताना सुद्धा एका दिवसामध्ये फेरफार घेण्यात आलेले आहे आणि त्याच दिवशी फेरफार पास करण्यात आलेले आहे. हे तुमच्याकडे एव्हिडन्स मी दिलेले आहे आणि हे सर्व प्रक्रिया चुकीची आहे, बोगस आहे. त्यामुळे माननीय अपर जिल्हाधिकारी महोदय यांनी सर्व फेरफार रद्द करावे आणि जे अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये दोषी असेल त्यांच्या फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी मी माननीय अपर जिल्हाधिकारी महोदय यांना केलेली आहे. अपर जिल्हाधिकारी महोदय यांनी हे तुम्ही पाहू शकता, नोटीस त्यांना बजावलेली आहे तिन्ही कंपन्याला. या कंपन्याला नोटीस बजावून आज 3 महिने झाले तरी सुद्धा उत्तर दिलेले नाही. त्यामुळे आता लास्ट आमची 7/10ला सुनावणी होती. या प्रकरणामध्ये सुद्धा माननीय अपर कमिशनर, विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडे मी विनोद खोब्रागडे व इतर शेतकऱ्यांना घेऊन मी अपील दाखल केली होती. माननीय अपर जिल्हा कमिशनर यांनी आमची अपील मान्य केली व यांना डायरेक्शन दिलं होतं माणिकगड सिमेंट कंपनी तात्काळ यांना रिहेबिलिटेशन देण्यात यावे, रिहेबिलिटेशन रिसेटलमेंट करण्यात यावे, त्यांना योग्य मोबदला देण्यात यावे. त्यामुळे 30 तारखेला आमची मिटिंगसुद्धा झाली आणि 30 तारखेला 10 लाख रुपये प्रमाणे आम्ही मोबदला देऊ असे कंपनींना रायटिंगमध्ये लिहून दिलेले आहे. आणि ते सुद्धा आता आम्ही 7 तारखेला मांडणार होतो. प्रत्येक शेतकऱ्यांना आम्ही नोकरी देऊ, त्यांच्या घराचा पैसा 1 लाख प्रमाणे देऊ आणि 10 लाख रुपये प्रमाणे मोबदला देऊ असं कंपनीनं रायटिंगमध्ये लिहून दिले आहे. तडजोड झालेली आहे. जर कंपनी आज आम्हाला तडजोड करून देत असेल माझ्या पाठपुराव्यामुळे, जर हेच काम आमदार, खासदार, मंत्र्यांनी केलं असतं तर 42 वर्षापासून त्या लोकांना अन्याय झाला नसता. जिल्हाधिकारी महोदय एकीकडे चुकीची माहिती देत होती 84मध्ये मोबदला दिला म्हणून. जर जिल्हाधिकारी महोदय 84मध्ये पैसा दिला असं सांगत होते तर आज कंपनी तयार कशी झाली? आणि 42 वर्षानंतर ते आज 10 लाख रुपये एकरप्रमाणे आणि त्यांच्या पुनर्वसन पुनर्स्थापना करू, घराचे पैसे देऊ म्हणून आज रायटिंगमध्ये आम्हाला लिहून दिलेले आहे. 30 तारखेला फायनल होणार होता, परंतु आता 7 तारखेला काही कारणांमुळे नाही झालं तरी ते आता 14 तारखेला आमच्या पूर्ण न्याय व हक्क मिळणार आहे. तर हा प्रश्न सुद्धा एक मीडियाच्या माध्यमातून शासन प्रशासनापर्यंत पोहोचावे आणि एक व्यक्ती मरण पावला परमेश्वर मेश्राम, असा दुसरा व्यक्ती सुद्धा असं फेरफारमुळे कुणाची आत्महत्या करू नये हे सुद्धा एक मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायचे होते. आणि हे सर्व विषय मी माननीय अपर जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे ठेवलेले आहे आणि आता पुढील 14 तारखेला या प्रकरणामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय काय आदेश करतात याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. Thank you.